जेलमध्ये फासावर देण्यात आलं त्यांना. नाडा तुटला, परत डबल फाशी दिली, परत साखळदंड तरी फास लागणार, डबल टिबल फाशी दिली साखळदंडा, तवा राघोजी भांगरे फासावर गेले. कोणासाठी? आपल्यासाठी. आपल्याला ते माहितीच नाही बाई. आपण म्हणजे त्यांनी बंद करायचं, त्यांचा काय आज काम झालं असेल बा तवाच्या तवा. अहो, तवाच्यासाठी नाही, याच्या पुढच्या पिढीसाठी, आमच्यासाठी ते फासावर गेले. ते एकटे नाही गेले, त्यांचा बापही फासावर गेला, रामजी भांगरे. काळ्या पाण्याची सजा अंदमान निकोबारला झाली. त्यांचा चुलत आजोबा वालजी भांगरे, तो पण क्रांतिकारक. त्यांची पत्नी ती सुद्धा क्रांतिकारक, आई सुद्धा क्रांतिकारक, त्यांची बहीण रुक्मिणी खाडे ती सुद्धा क्रांतिकारक. देशात असं एकमेव घराणं आहे की अखंड त्यांची पिढ्यान पिढ्या सगळ्या या देशासाठी, आपल्या समाजासाठी, म्हणून तो आपला वीर आहे आणि त्यांच्यामुळं कायदा बनला. बिरसा मुंडामुळे टंट्या भील आणि या सगळ्या राघोजी भांगरेंचा पहिला बंधन, नंतर जमिनीचा कायदा बनला आणि तो कायदा आदिवासींची जमीन बिगर आदिवासीला घेता येत नाही, राज्य सरकारला, केंद्र सरकारला, कोणाला घेता येत नाही. या कायद्यामुळे आज आपल्या ह्या जमिनी शिल्लक आहेत, नाहीतर.